नमस्कार मित्रांनो, अभिनेते सुदेश म्हशिलकर यांच्या चॅटिंग स्क्रीनशॉट्स अभिनेत्री प्राची पिसाटने व्हायरल केले. तुझा नंबर पाठव, तुझ्याशी फ्लर्ट करायची इच्छा झाली आहे, असे मेसेज केल्याने प्राचीने सुदेश यांचे चॅटचे स्क्रीनशॉट सोशल मीडियावर व्हायरल केले. त्यामुळे सुदेश म्हशिलकर यांच्याविरोधात तीव्र नाराजीचे सूर उमटले. मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनी प्राचीची बाजू घेत सुदेश यांच्यावर टीका केली. अशातच ट्रोलिंगला कंटाळून सुदेश म्हशिलकर यांनी मोठा निर्णय घेतल्याचं समजतंय. सुदेश म्हशिलकर यांना prachi pisat प्रकरणामुळे प्रचंड ट्रोलिंगला सामोरं जावं लागलं. लोक त्यांच्या सोशल मीडिया पोस्ट आणि व्हिडिओवर वाईट कमेंट करताना दिसले. त्यामुळे सुदेश म्हशिलकर यांनी इन्स्टाग्रामवरून त्यांच्या सर्व पोस्ट आणि रील व्हिडिओ डिलीट केले आहेत. सुदेश यांच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर आता एकही पोस्ट दिसत नाही. काल परवापर्यंत सुदेश यांच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर त्यांचे फोटो आणि रील्स दिसत होते, परंतु आता त्यांनी सर्व पोस्ट हटवल्या आहेत. इतकंच नव्हे, सुदेश यांनी त्यांचं फेसबुक अकाउंट प्रायव्हेट केलं आहे. prachi pisat प्रकरणामुळे सुदेश यांनी हा मोठा निर्णय घेतला अशी चर्चा आहे. प्राची वारंवार सोशल मीडियावर सुदेश यांच्या विरोधात आवाज उठवताना दिसत आहे. त्यामुळे अनेक लोकांनी सुदेश यांना सोशल मीडियावर ट्रोल करून त्यांच्या प्रत्येक पोस्टखाली टीका केली आहे. 25 मे रोजी प्राचीने सोशल मीडियावर सुदेश यांचे मेसेज शेअर केले होते. आता यात सुदेश म्हशिलकर यांनी अभिनेत्रीला तुझा नंबर पाठव, तुझ्याशी फ्लर्ट करायची इच्छा झाली आहे, कसली गोड दिसतेस असं मेसेज केला होता. तर दुसऱ्या मेसेजमध्ये खूपच सेक्सी दिसायला लागलीस हल्ली, वाह असं सुदेश यांनी म्हटलं होतं. म्हशिलकर यांचं अकाउंट हॅक झाल्याने त्यांच्याकडून प्राची पिसाटला असे मेसेज गेले का अशीही चर्चा सुरू होती. याविषयी प्राचीने खुलासा केला की मी माझ्या बाजूने सायबर क्राईम अधिकाऱ्यांना विनंती करून आधी चेक आणि कन्फर्म केलं आहे की त्यांचं अकाउंट खरंच हॅक झालं आहे की नाही. त्यावेळी सायबर क्राईम टीमने सांगितलं की एप्रिलपासून त्यांचं अकाउंट हॅक झालं नव्हतं. 3 दिवस उलटून गेले तरीही सुदेश यांनी या प्रकरणावर त्यांची बाजू मांडली नाही. अशातच आता सोशल मीडियावरील सर्व पोस्ट डिलीट केल्याने या संपूर्ण प्रकरणात सुदेश काय भूमिका घेणार हे पुढील काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल.